नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला अशा प्रकारच्या या तुटलेल्या पॉटचा पुन्हा एकदा वापर कशा पद्धतीने करायचा आहे ते दाखवणार आहे. तुम्ही हा पॉट बघू शकता, अशा पद्धतीने हा तुटलेला आहे. असा तुटलेला पॉट असला की आपण तो टाकून देतो, तो टाकून न देता त्याचा कशा पद्धतीने वापर करायचा आहे ते बघूया. आता आपण याला काय करायचं आहे ते बघूया. या पॉटला पॅक करण्यासाठी येथे मी मास्किंग टेपचा वापर करणार आहे. त्यासाठी येथे मी हा मास्किंग टेप घेतलेला आहे. तुमच्याकडे जर असा मास्किंग टेप नसेल तर त्याच्या जागेवरती तुम्ही साधा टेपसुद्धा वापरू शकता. अशा पद्धतीने आपण ज्या ठिकाणी कट झालेला आहे, तुटलेला आहे त्या ठिकाणी या पद्धतीने हा टेप लावून घ्यायचा आहे. टेप लावून झालेला आहे. आता टेप लावून झाल्यानंतर याला आणखीन काय करायचं आहे ते बघूया. आता इथे मी एक डिश घेतलेली आहे. डिशमध्ये आपल्याला थोडंसं फेविकॉल काढून घ्यायचं आहे. येथे मी या पद्धतीने मला जेवढं लागणार आहे तेवढं काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. अर्धा चमचा इथे मी पाणी घालून घेतलेलं आहे. आता हे आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. फेविकॉल आणि पाणी मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला इथे टिश्यू पेपर घ्यायचा आहे. येथे मी एक टिश्यू पेपर घेतलेला आहे. त्याचे तुकडे आपल्याला या पद्धतीने छोटे छोटे करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने इथे मी टिश्यू पेपरचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हा टिश्यू पेपर आपल्याला या पॉटला चिकटवायचा आहे. त्यासाठी अगोदर आपण जे हे मिश्रण बनवलेलं आहे ते आपण या पद्धतीने पॉटला लावायचं आहे आणि नंतर याच्यातला अशा पद्धतीने एक एक टिश्यू पेपरचा तुकडा घेऊन या पॉटला लावायचा आहे आणि त्याच्यावरून पुन्हा एकदा आपल्याला हे फेविकॉलचे मिश्रण लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हा टिश्यू पेपर आपण पॉटच्या बाहेरच्या बाजूने व्यवस्थितपणे चिकटवून घ्यायचा आहे. टिश्यू पेपर जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही याच्या जागेवरती न्यूजपेपरचा सुद्धा वापर करू शकता. या पद्धतीने सर्व बाजूने हा टिश्यू पेपर मी लावून घेतलेला आहे. टिश्यू पेपर लावून झाल्यानंतर हे आपल्याला असं सुकायला ठेवायचं आहे. पॉटला लावलेला टिश्यू पेपर सुकल्यानंतर याला थोडंसं आपल्याला डेकोरेट करायचं आहे. त्यासाठी येथे मी ॲक्रेलिक रेड कलर घेतलेला आहे. रेड कलरने या पद्धतीने आपण या पॉटवरती अशा लाईन करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जशी डिझाईन आवडते तशी डिझाईन तुम्ही करू शकता. आता इथे मी ग्रीन कलर घेतलेला आहे. ग्रीन कलरसुद्धा आपण याच पद्धतीने मधला जो पांढरा भाग राहिलेला आहे त्याच्यावरती करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मला जशी डिझाईन आवडते तशी याच्यावरती मी डिझाईन करून घेत आहे. तुम्हाला पॉटवरती जे कलर्स करायचे असतील, जी डिझाईन करायची असेल ती तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. आता याच्यावरती आपण व्हाईट कलरचे डॉट करून घेणार आहोत. डॉटचे फ्लावर्स याच्यावरती आपण करणार आहोत. त्यासाठी इथे मी इयरबडच्या साहाय्याने याच्यावरती हे फ्लावर्स करणार आहे. अशा पद्धतीने पटापट मी सर्व बाजूने या पद्धतीचे फ्लावर्स तयार करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने या पॉटवरती आपण डिझाईन केलेली आहे. असा हा तुटलेला पॉट आता आपण कशा पद्धतीने वापरायचा आहे ते बघूया. येथे मी असा आर्टिफिशियल प्लांट घेतलेला आहे. हे याच्यामध्ये मी ठेवत आहे. हे ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. या पॉटचा वापर तुम्ही पेन स्टँडसारखा सुद्धा करू शकता. अशा पद्धतीने आपण हे तुटलेले पॉट टाकू न देता त्याचा या पद्धतीने छोटे छोटे showpiece तयार करू शकतो. तुम्हाला ही आयडिया आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा. Thank you.